तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Commercial Vehicle आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी मुंबईमध्ये आलेलो आहे. Montra कंपनीने त्यांचा जो Eviator pickup आहे, तुम्ही पाहू शकता माझ्या राईट साईडला सुद्धा एक Eviator आहे आणि लेफ्ट साईडला सुद्धा एक Eviator असणार आहे. हा पूर्ण पॅक जो बॉडीमध्ये हा तुम्हाला इथे पाहायला भेटतो. आता हा जर पाहिला ना, मुंबई रिजनमध्ये यांनी लॉन्च केलेला आहे आणि याचे जे ओव्हरऑल स्पेसिफिकेशन आहे, ओव्हरऑल जो बॅटरी पॅक आहे आणि जो पेलोड आहे, हा सेगमेंटमध्ये जर पाहिलं ना, तुम्हाला एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीसोबत पेलोड देखील सेगमेंट फर्स्ट या ठिकाणी भेटतो. कारण की या गाडीमध्ये तुम्हाला 1700 किलोचा जो पेलोड आहे हा कंपनीने ऑफर केलेला आहे आणि सोबतच जो मागचा डेक एरिया आहे हा भेटतो तुम्हाला 10.4 फुटाचा. येस, 10.4 फूट. त्यामुळे ओव्हरऑल तुम्ही जर लेंथ पाहिली ना याची, तर ती देखील एकदम मोठी होऊन जाते आणि त्यामुळे लेंथ ओव्हरऑल डेक एरिया असेल त्याची देखील मोठी आहे. सोबतच जो मागचा हौदा आहे तो देखील मोठा आहे. त्यामुळे तुम्हाला ओव्हरऑल जे मटेरियल तुम्ही एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाणार आहात ना, तर तिथे देखील तुम्हाला चांगला एक मटेरियल घेऊन जाण्याची जी कॅपॅसिटी ती इथे ह्या गाडीच्या माध्यमातून चांगली पाहायला भेटते. आता महत्त्वाची गोष्ट आहे, ह्या गाडीचे जी तुम्ही वॉरंटी पिरियड आहे हा देखील तुम्हाला एक्सटेंड करून जवळपास 7 वर्ष आणि 2.5 लाख किलोमीटरचा मिळून जातो. त्यामुळे ओव्हरऑल वॉरंटी ऑफर जर पाहिली ती सुद्धा चांगली आहे. आता भरपूर ज्या कंपनी त्या काय करतात, बॅटरी प्लस गाडीची जी वॉरंटी ही वेगळी देतात, बट इथे तुम्हाला गाडीची प्लस बॅटरीची सुद्धा वॉरंटी जी आहे ते सोबतच मिळून जाते. सोबतच CCS2चा जो सपोर्ट आहे हा सुद्धा या गाडीला मिळतो. आता CCS2 का महत्त्वाचा आहे माहिती आहे का? आता मोस्टली आपण कारमध्ये जर पाहिलं CCS2 जे आहे ते सपोर्ट करते, तर तिथे जिथे कार चार्ज होते DC fast चार्जिंगला, हायवेवरती, हॉटेलवरती आपण जे चार्जर पाहतो तिथे सुद्धा तुम्ही ही गाडी जी आहे ते चार्ज करू शकता. त्यामुळे समजा तुमचं रनिंग जास्त आहे, जास्त डिस्टन्स कव्हर करायचं आहे, तर हायवेवरती तुम्ही चार्जिंग प्लॅनिंगसुद्धा करू शकता. आता राहिला प्रश्न गाडीच्या ज्या रेंज आहे त्याचा, तर 40 किलोवॅट आवरची जी बॅटरी पॅक आहे तो या गाडीमध्ये दिला जातो आणि जी कंपनी क्लेम रेंज आहे ती आहे सर्टिफाईड 245 किलोमीटरची, पण जी रिअल वर्ल्ड रेंज आहे ती तुम्हाला 170 किलोमीटर जी आहे ते कंपनीने मेन्शनसुद्धा केलेले आहे. त्यामुळे ओव्हरऑल जी क्लेम रेंज आहे आणि जी ॲक्च्युअल रेंज आहे ती सुद्धा कंपनीने ते आपल्याला दाखवलेली आहे. सो ही सुद्धा चांगली एक गोष्ट जी आहे ते होऊन जाते. सो कस्टमर देखील त्यानुसार किलोमीटरनुसार त्यांची ट्रिप आहे ते ती अरेंज करू शकतात. आतल्या साईडला तुम्ही जर पाहिलं तर ही गाडीसुद्धा तुम्हाला एक चांगलं जे इंटेरियर ते ऑफर करते, जसं की पॉवर स्टेअरिंग तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातं. इथे ड्राईव्ह जे मोड आहेत ते देण्यात आलेले आहेत, डेडिकेटेड स्क्रीन आहे, सोबतच AC सुद्धा तुम्हाला इथे देण्यात आलेलं आहे. सो लॉंग रूट आहे, ACचा देखील तुम्ही आनंद घेऊ शकता. सोबतच इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिला इथे देखील तुम्हाला चांगल्या पद्धतीने इन्फॉर्मेशन घेऊ शकता, बॅटरी किती चार्ज आहे, त्यानंतर व्होल्टेज, then range किती तुम्हाला ॲक्च्युअल आहे. सो अशा गोष्टी देखील तुम्ही इझिली या ठिकाणी पाहू शकता. आणि ओव्हरऑल हे जर कॅबिन पाहिलं ना, तर हे सीट जर पाहिलं हे पूर्णपणे फ्लॅट आहे. सो इन केस ड्रायव्हरला थोडासा आराम करायचा आहे तर तो इथे आराम देखील चांगल्या पद्धतीनं करू शकतो. आणि AC cabin असल्यामुळे ना, कंपनीने AC दिल्यामुळे एक चांगली गोष्ट अशी आहे की तुम्ही इथं चांगल्या पद्धतीनं लॉंग जो रूट आहे तो देखील करू शकता. आणि जे इंटरसिटी आहे, जे सिटीमध्ये जास्त गाडी चालवतात त्यांच्यासाठी तर गिअर हा विषयच नाही, क्लच पण नाही, फक्त तुम्हाला ॲक्सलरेशन आणि ब्रेक याच्यावरती जे आहे ते कंट्रोल ठेवायचं आहे. आता CCS2ला तर ही गाडी जर पाहिलं चार्जिंग करते तुम्ही पाहिले, म्हणजे जिथे कार तुम्ही चार्ज करू शकता तिथे तुम्ही ही गाडीचे सुद्धा चार्ज करू शकता. तर या गाडीमध्ये 3.3 किलोवॅट आवरचा जो 3 पिन चार्ज आहे तो देखील येतो, ज्याच्या थ्रू तुम्ही गाडी जे आहे ते एक अराउंड 10 तासामध्ये फुल चार्ज करू शकता. एक 7.4 किलोवॅट आवरचा देखील जो चार्जर आहे तो येतो, ज्याच्या थ्रू तुम्ही एक अराउंड 5 तासामध्ये ही गाडी जर पाहिली तर फुल चार्ज करू शकता. DC fast charging असेल 30 किलोवॅटचा तिथे जर सपोर्ट भेटत असेल तर 20% पासून 100% पर्यंत चार्ज करण्यासाठी एक अराउंड 1 तास जो आहे तो तुम्हाला ह्या गाडीमध्ये लागू शकतो. आणि बॅटरी पॅक दिला जातो 40 किलोवॅट हवरचा. बरं, आता हे तर झालं गाडीबद्दल मी तुम्हाला सर्व माहिती सांगितलेली आहे. ही जी डीलरशिप आपल्या मुंबई आणि पुण्यामध्ये आलेली आहे ना AUTOBAHN Voltigo यांच्या माध्यमातून, तर त्याचे जे MD आहेत फरजान सर यांचा देखील आपण आता इंटरव्ह्यू घेणार आहोत. सो त्यांचं पुढचं व्हिजन जे आहे ते कसं असणार आहे या गाड्यांच्या संदर्भात ते देखील आपण आता पाहूया. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे AUTOBAHN Voltigoचे MD Farjan sir. सरजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank you ji.
आम्ही पाहतोय सर, मोंट्रासोबत तुम्ही महाराष्ट्रामध्ये देखील एंटर झालेला आहात. तर आम्हाला आता पुणे आणि मुंबई या ठिकाणी तर आपले आउटलेट आहे. सो ओव्हरऑल नेक्स्ट प्लॅनिंग कसं राहील तुमचं, त्याच्याबद्दल आम्हाला थोडंसं सांगा.
हाँ, so next plan before we expand, पहला प्लान है ये कि प्रोडक्ट एस्टैब्लिश करें.
Okay
अभी अभी पुणे में ट्रायल किया है, अभी मुंबई में भी ट्रायल किया, अभी है, अभी आज देखा था तो थोड़ा फ्लीट कस्टमर्स है.
okay
So all this customers love the product, trial सब हो गया और they are getting a mileage compare to competition at least 20, 30, 40% extra mileage दे रहा है.
okay okay okay
so product तो एस्टैब्लिश हो रहा है. अभी ये प्रॉब्लम है कि हमको नेटवर्क भी बढ़ाना है.
okay
So we have done Pune और we have operations across Maharashtra, entire Marathwada belt we have the operations.
okay.
But the idea is slowly, based on the demand of customers, we will continue to expand.
आम्ही पाहतो की EV म्हटलं की या गाड्यांची सर्व्हिस सुद्धा खूप महत्वाची असते. तो बेसिकली सर्व्हिसच्या बाबतीत जे कस्टमर आहेत त्यांना कशा पद्धतीच्या सुविधा आपण पुरवतोय?
Compared to वो जो पहला डीजल इंजन के हिसाब से, this is much more stress free.
Okay okay
So customers don't, there is engine ये सब, वो इंजन ओवरऑलिंग ये सब नहीं है ना.
okay
सो इसीलिए the peace of mind for sure.
okay
And we are here, you saw industry के सबसे बढ़िया वारंटी पैकेज है, 5, 6, 7 साल और 3 lakh, 2.5, 3 lakh kilometers, all this is there.
right and 2 point okay
So peace of mind for them, they don't need to focus on anything else.
okay
Just take a leap of faith होना चाहिए कि इलेक्ट्रिक जाना है.
okay
उसके बाद बिल्कुल it will be a peace of mind, best in class mileage, service भी ज़्यादा टेंशन नहीं है.
okay
So that is the expectation that we are 100% committed.
okay. गाडी तर आता तुम्ही मुंबई आणि पुणे या ठिकाणी अवेलेबल असणार, म्हणजे पॅन महाराष्ट्र. तर या गाडीवरती फायनान्सचे ऑप्शन कसे राहतील?
सो फाइनेंस जो ट्रेडिशनल डीजल इंजन के दोस्त जो फाइनेंसर्स है, वो सब same interest rate for ये इलेक्ट्रिक व्हीकल्स ऑल्सो.
okay.
सो कुछ 20 फाइनेंशियर्स अभी साइन किया है मेमोरेंडम ऑफ अंडरस्टैंडिंग Montra के साथ.
अच्छा. Okay.
सो वो सब सपोर्ट कर रहा है और केरला में भी हमारा नेटवर्क है, उधर सब फाइनेंशियर्स तो ऑलरेडी फाइनेंस किया है और Customers सब बढ़िया, I mean बढ़िया हैप्पी, they extremely happy और बेहतरीन परफॉर्मेंस है ये गाड़ी का.
Okay. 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 Okay, चालतंय. सो खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही वेळ दिला आणि खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला तुमच्या भविष्याबद्दल ज्या संकल्पना आहेत महाराष्ट्रासाठी ते काय असणार आहे. खूप खूप धन्यवाद.
Yeah, thank you for accepting my broken Marathi <laughs> and Hindi.
Okay.
Thank you, thank you.
Thank you, thank you so much, thank you. तर मित्रांनो, हा इव्हेंट झाला होता मुंबईमध्ये आणि भिवंडी आणि पनवेल या ठिकाणी जर पाहिलं तर हे मोंट्राचे जे पिकअप ट्रक आहेत AUTOBAHN Voltigo यांच्या माध्यमातून जर पाहिलं, यांनी यांच्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्या आता मुंबईमध्ये सुद्धा चालू केलेल्या आहेत. पुण्यामध्ये सुद्धा ऑलरेडी यांचं जे शोरूम आहे नवले ब्रिजच्या इथे आहेच आहे आणि इथे भरपूर असे ओनर आणि भरपूर लोकांनी गाड्या इथे बुक देखील केल्या. तुम्ही त्याचे फुटेज पाहू शकता आणि खूप चांगला असा इव्हेंट झाला. सो Montra Eviatorबद्दल तुम्हाला अजून देखील काही प्रश्न आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.